दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांनी शनिवारी शहरातील विविध व्यावसायिकांच्या भेटीगाठी घेतल्या. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या मागण्या जाणून घेत विकासावर यावेळी चर्चा केली. डॉक्टर्स, इंजिनियर्स, बांधकाम क्षेत्रातील अनेक जणांनी महादेव कोगनुरे यांना पाठिंबा दर्शवला. दक्षिण सोलापूर मतदारसंघात प्रचार आता शिगेला पोहोचलाय. प्रचाराच्या या धामधुमीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आघाडीवर असल्याचं दिसत आहे. पक्षाचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांनी पहिल्या दिवसापासूनच प्रचाराला जोरदार सुरुवात केली. दक्षिण सोलापूर मतदारसंघाच्या शहरी भागासह ग्रामीण भागात पदयात्रा, कॉर्नर बैठका आणि सभा झाल्यानंतर आता त्यांनी विविध क्षेत्रातील व्यावसायिक, उद्योजक यांच्या भेटीगाठींवर भर दिलाय. शनिवारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह त्यांनी शहरातील डॉक्टर्स, इंजिनियर्स, चार्टर्ड अकाउंटंट, बांधकाम क्षेत्रातील व्यावसायिक, छोटे मोठे दुकानदार अशा अनेकांची भेट घेऊन संवाद साधला. या सर्वांनी यंदा प्रस्थापितांना बाजूला ठेवून आमचं मत तुम्हालाच असा शब्द कोगनुरे यांना दिलाय. शहरातील विविध हाऊसिंग सोसायटीमध्ये महादेव कोगनुरे यांनी शनिवारी भेट देऊन संवाद साधला. अनेक नागरिकांनी सोसायट्यांमध्ये भेडसावणाऱ्या समस्या कोगनुरे यांच्या समोर मांडल्या. या समस्या सोडवण्यासाठी साकडं घातलंय. अनेकदा सांगूनही समस्या सुटत नसल्यानं आणि तुमच्यावर आमचा विश्वास असल्यामुळं यंदा आमचं मत तुम्हालाच असा शब्द नागरिकांनी दिलाय.